तर आज मी चालले, आमची किटी आहे तिथे चालली आहे आणि महिन्यातून एकदा असते, त्याच्यामुळे सगळ्यांचं भेटणं होतं. काही काही जण गैरहजर पण राहतात, काही जणांचं वेळेवर काम राहते, त्यामुळे गैरहजर पण राहणार आहे एक दोन जण. आजचं मेनू आहे किटीचं काय आहे, सांबार वडा, चटणी, गुलाबजामुन, जिलेबी. गुलाबजामुन हळूहळू येऊन राहिले, <laughs> गुलाबजामुन हळूहळू येऊन राहिले. <laughs> चला दाखवते. आ हा हा चला, सुरुवात केली बाईनं, कर कर कर. तर बघा मेनू मस्त होता आणि इतकं चविष्ट झालं होतं ना, खुसखुशीत झाले होते, खूप मस्त बनवले होते.
चला खा,
तर असंच या निमित्ताने एकत्र होतं, भेटणं होतं.
प्लेटा फिनिश करा, म्हणजे समजला पदार्थ चांगला झाला. स्पीड वाढली म्हणजे समजून जा, हो ना.
कारण का मी पहिले इकडे राहायची, आता मी दुसऱ्या ठिकाणी, पहिले तिकडे रेंटने राहायची, पण सगळे माझे जे इथले संबंध आहेत जसे पहिले होते अजूनही तसेच आहे. आता जी ला तुम्हाला गुलाबी ड्रेस दिसत आहे, हिच्या घरी पार्टी आहे आज, तर त्यामुळे आम्ही तिची सगळे मजा घेत होतो आणि खूप छान केलं होतं सगळं, मस्त केलं होतं. आणि किटीमध्ये छान इकडल्या तिकडल्या गोष्टी पण निघतात. तर आमचं चहा पाणी पण होऊन गेलं. तर सगळे आपापल्या घराकडे निघाले, आम्ही पण निघालो. आमच्यासाठी तिने टिफिन पण दिला होता प्रत्येकीला मुलांसाठी. तर अशी आजची किटी मस्त एन्जॉय केली. तुम्ही करता का कमेंटमध्ये नक्की. तर तुम्ही बघितलं, आता मी बाहेरून आली आणि हा व्हिडिओ हा लेट करत आहे मी, कारण का कालचा होता तो व्हिडिओ सगळा. आमच्या किटी होती मैत्रिणीची आणि माझी काय झाली तब्येत खराब झाली आहे बघा, मला पूर्ण तोंडाला असे फोड आले आहेत, त्यांनी इतका त्रास होतो, बोलता नव्हतं येत, म्हणून त्याला म्हटलं आज ब्लॉगला एंड करायचा होता. आणि आज तुमच्याशी एक गोष्ट शेअर करणार आहे. एक माझ्या किचनचा जो कॉर्नर म्हणतो आपण बेसिंगजवळचा, तो थोडा खराब झाला होता तिथलं, ते तुम्हाला दाखवणार मी आफ्टर आणि बिफोर. तर मी कसं त्याला कमी पैशामध्ये चांगलं केलं, व्यवस्थित केलं, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर हवं असेल तर कमेंटमध्ये पी पी करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल. तर चला दाखवते तुम्हाला मी. आणि याचा उपयोग मी कसा केला ते तुम्हाला दाखवणार आहे. कमी पैशामध्ये छान आपलं आपल्या घराचं makeover करू शकतो, किचनचं करू शकतो आणि खूप सुंदर दिसतं. तर याच्यामध्ये जरी तुम्हाला राऊंड दिला गोल, तर याच्यामध्येही आपल्याला गोल्डन शीट जी आहे ना, ही याच्यामध्ये लावायची. इथं चौकोन दिले, ही शीट इथे लावायची आहे. तर असा पूर्ण शीट चार्ट येते आणि हे पूर्ण मी मस्त याने आता माझी किचन कशी केली, किचनचा कॉर्नर कसा केला ते तुम्हाला दाखवते. तुम्हाला मागवायचं असेल तर कमेंटमध्ये पी पी करा.
तर माझ्या घरी कॅट आहे, तुम्हाला माहीत आहे. आणि कॅटनी बघा कसं करून ठेवलं होतं, हे सगळं खराब करून ठेवलं होतं. आणि मला ते किचनमध्ये फ्रेश नव्हतं वाटत तिथं कॉर्नरमध्ये, त्याच्यामुळं चला म्हटलं आपण जरासं कॉर्नर व्यवस्थित करावं. खराब झालं तर तिथचं पण सगळं खराब झालं होतं, तर म्हणून चला म्हटलं आता इथची थोडं आपण व्यवस्थित करू. तर तुम्हाला दाखवते मी कसं केलं. आणि हे बघा कसं खराब मी पूर्ण पायाने उखडून काढलं, तो कसं तरी दिसत होतं मला. तर चला आता तुम्हाला दाखवते मी याचं मेकओव्हर कसा केला आणि कसं दिसत आहे, नक्की सांगा. तर हे बघा इकडे छान असं मी पूर्ण लावलं आहे. बघा असं वाटते का आधीचं आणि आधीचं कसं दिसत होतं आताचं बघा. जसं ते माहिती आहे तुम्हाला गोल्डन शीट मी याच्यामध्ये छोटीवाली कशी लावली आहे आणि घरी स्वतःच माझ्या मुलाने आणि मी आम्ही दोघांनी मिळून लावली आहे. एक शीट मला कमी पडली होती तर मी पुन्हा मागवलेली आहे. बघा किचनमध्ये किती छान वाटत आहे आता आणि असा उजेड पण परत आहे, जेणेकरून असं फ्रेश वाटत आहे. तिथं एक शीट खाली कमी पडली होती तर तिथे मी आता बोलवलेली आहे. तर ते लावल्यानंतर माझे किचन छान अजून मस्त दिसणार. तर कसं मेकओव्हर केला दिसत असेल तुम्हाला किचनचा कॉर्नरचा, आवडला का नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर बघितलं तुम्ही माझ्या किचनमधला जो बेसिंगचा कॉर्नर आहे तो खूप आधी कसा दिसत होता आणि नंतर कसा दिसत आहे. जर तुम्हाला हा वॉलपेपर हवा असेल आणि मी एकदम दोनशे काहीतरी छप्पन रुपयाचा घेतलेला आहे तो, चार शीट येतात त्याच्यामध्ये. तुम्हाला जर जास्त शीट लागत असेल तर एका याच्यामध्ये चार शीट येतात.